संपत्तीसाठी आणि प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या सासूला चक्क सुनेने संपवल्याची धक्कादायक घटना नागपूर शहरात घडली आहे. या प्रकरणी अजनी पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवत महिलेसह तिच्या दोन चुलत भावांना अटक केली. सुनीता राऊत असं मृत महिलेचं नाव आहे, तर वैशाली राऊत असं आरोपी सुनीचं नाव आहे. तिच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती आणि मुलाच्या मृत्यूनंतर मृत सुनीता राऊत या सून वैशाली आणि पाच वर्षाच्या नातीसोबत नागपूर शहरात अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहत होत्या. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सुनीता यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असा बनाव आरोपीने रचला. त्याच दिवशी तडकाफडकी सुनेने त्यांच्यावर अंत्यसंस्कार देखील केला. मात्र सासू आणि सुनेत वाद झाला आणि या वादातूनच काहीतरी विपरीत घडलं अशी कुजबूज मात्र शेजाऱ्यामध्ये होती. काहींनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरवत संपूर्ण हत्याकांडाचा मात्र छडाच बाहेर काढला. दरम्यान आमच्या घरी रात्री दोन मामा आले आणि त्यांनी आमच्या आजीचा गळा दाबला अशी माहिती आरोपी वैशाली हिच्या पाच वर्षाच्या मुलीने पोलिसांना दिली. त्यानंतर मात्र पोलिसांनी सर्व चक्र फिरवली. त्यानंतर पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता आपणच सुनेची हत्या केल्याची कबुली मात्र त्यांनी दिली. मृत सुनीता या वैशालीच्या चारित्र्यावर मात्र संशय देखील घेत होत्या.